आ, एक खेकडा आलेला आहे. काडा थांब सावऱ्या,
सफेदच आहे. कशी कुठे
फेशर खेकडा बघू दे. आ रावास. जसे तुम्ही आता मी तुम्हाला टेक्निक सांगितले त्या टेक्निकमध्ये आम्ही खेकडे पकडतो. निमेश, काय कसा वाटला खेकडा पकडून?
भारी.
हा बघा, सोमल्या भेटलेला आहे खेकडा. बस,
ए बाबा सावकाश मुस्काटशील.
खूप खेकडे तिकडे. आजचा सोय झालेली आहे.
एक एक बाहेर काढ ना.
तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा स्पेशल ब्लॉग आहे आपला. आपण आलो कुर्ले पकडायला, म्हणजे खेकडे. काल वलगणीचे मासे पकडायला गेलेलो, पण ते काय भेटले नाही. म्हणजे हा एवढे म्हणजे गावातल्या पोरांना भेटले, मला लेट झाला जायला म्हणून मला भेटले नाही, कारण की मी दुपारी पोचलो आणि हे लोक अकरा वाजल्यापासून गेलेले. तर आता मी आलो इकडे. तुम्ही वेदर बघू शकता कसं झालं आहे. इथे खाली नदी आहे आणि मी काल पण ब्लॉग बनवलेला त्याचा, आपण जे गेलेलो ते, पण तो अपलोड नाही केला. त्याचा कारण असा की आपल्याला काय मच्छी भेटली नाही. तर आज ही लोकं बोलले की आज जाऊया आपण खेकडे पकडायला, म्हणून मी आलो खेकडे पकडायला. आम्ही आधी आलो कारण की आम्ही आधी आलो, इथे थोडा फोटोशूट वगैरे केला. त्यानंतरला मग गावातली पोरं आली. मग त्यांनी मला फोन केला की या आता आपण पकडूया कुर्ले, कारण की खेकडे मला कधीपासून पकडायचे होते आणि गावचे खेकडे आत्ता पावसात वलगण लागले होते, कसे पकडतात ते एक्झॅक्टली मला पण नाही माहीत. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघा, मी पण बघतो. तर व्हिडिओला करतो मी सुरुवात. चला, आता इकडे आल्यावरती मला माहीत पडला की पोरं ऑलरेडी तिकडे गेलेली आहेत, पण ती लोकं दुसऱ्या साईडने गेले, मला माहीत नव्हतं. आता सौरभ बोलला की ती लोकं तिकडे गेलेत, आपण पण जाऊया आणि बघूया तिकडे काय सिच्युएशन आहे ते. तर व्हिडिओसोबत बनून राहावा. आम्ही जातो आता. मस्त हिरवंगार झालं आहे जसं तुम्ही बघताय. समोर वरती वातावरण मस्त ढग भरलेत एकदम.
त्याच वाटेत गेलं.
आणि आता आम्ही ही नदी पार करून त्या साईडला जाणार आहे. जास्त लांब आहे रे?
नाही, इथे जवळच आहे तसं.
जवळच आहे. चला बघूया. हां, सांभाळून चाल तू. हे पत्तू, हा तो बंधारा आला. इकडे पाणी आहे, इकडे बंधारा आहे.
एक बंदा तो लेके घूम रहा हुआ मेरे साथ.
हे बंधार आहे.
Hi guys, how are you?
<laughs> तो आबा आबा इकडे आंघोळ करतो. तर आलोय, पंधरा मिनटं झाली चालता चालता ह्याच्या नादामध्ये. तर बघूया, तिकडे समोर आहेत एकदम आणि ही नदी वाहते, म्हणजे तिकडे हा बंधारा आहे, समोर आहे तो. लास्ट एक दोन वर्षापूर्वी त्याचा ब्लॉग बनवलेला मी, जेव्हा पावसामध्ये गावी आलेलो तेव्हा. आणि आता आपला स्पेशली खेकड्यांचा ब्लॉग आहे. तर हे लोक ऑलरेडी स्पॉटवरती आहेत. तर खेकडे पकडणारा मेन इकडे आहे सोम्या. त्याला कसे पकडतं सांग आम्हाला.
आणि शेण फक्त मारायचं बिलात, डायरेक्ट येतात वरती.
हां, बिलामध्ये शेण मारायचा, मग खेकडे वरती येतात. आता इकडे किती सारे बिल आहेत, त्याच्यावरती शेण मारलं आहे. त्यानंतर जेवढे मग खेकडे येतील ते पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतील पकडताना पकडताना. तर बघा काय मारले कर काढणार आहे सोहम. सोहम शेण मारतो, बघूया कसा.
मारला थांब, तिथं मारूया.
तिथं मारूया.
अरे सौरभ मारतोय, सौरभ मारतोय.
सौर्या सौरम शेण मारतोय.
निमेश मार.
हे ह्याला ह्याला ह्याच्या तोंडावर मारायचं शेण. सौरभ नाही भेटला ना आज तुला घरी सोडणार नाही. एक तरी खेकडा आला पाहिजे बाहेर. ही गावची पद्धत आहे आमच्या खेकडे पकडायची. तर हा अक्षय आलाय, त्याला टेम्पो भरून खेकडे घेऊन जायचे. ते एक भेटत नाही आम्हाला अजून. एक खेकडा आलाय आतमध्ये गेला म्हणजे कन्फर्म आहे.
शेण शेण शेण
थांबा मी शेण घेऊन जातो आता. एक खेकडा आपल्याला कन्फर्म भेटलाय, ह्या खेकडा पकडूनच जाणार.
गेला तो येईल थांब.
तर येल हे घे शेण घे. शेणाने काय होतं माहिती आहे, त्यांचा जीव गुदमरतो.
म्हणून तर आम्ही इथं उभं येऊन थांबलो, नंतर हालचाल
शाबास श्रेयस. बघा आमचा बंड्या, याला ओळखता तुम्ही, पोरींचा लाडका श्रेयस.
तिथं पण बघ, तो पण येईल बघ.
तिकडे पण बघ श्रेयस तू.
पोरींना बहीण बनवतो.
<laughs>
नाही सफेद नाही भेटला काय?
आ, एक खेकडा आलेला आहे. काडाक थांब सावऱ्या.
सफेदच आहे. पिशवी कुठे?
थांब, तुझा थंबनेलला टाकणार ना भाई मी. तू त्या खेकडा दाखव आधी. मेन खेकडे आहेत ना भाई. हा बघा तुम्ही बघता आपल्याला एक खेकडा तरी भेटलेला आहे. हा अक्षय झालाय खुश, एक खेकडा भेटलाय अक्षय, आज फ्राय करून खाणार.
खिशात ठेव, खिशात ठेव, खिशात ठेव.
तर तुम्ही जसं बघितलात खूप स्ट्रगल लागला, पण आपल्याला एक खेकडा ऑलमोस्ट भेटलेला आहे. ऑलमोस्ट म्हणजे पूर्ण भेटलेला आहे. आता अजून आपली पोरं त्या साईडला तिकडे गेलेत. थोडा कॅमेरावरती फॉग आला आहे म्हणून थोडा ब्लर दिसत असेल सध्याची व्हिडिओ जी तुम्ही बघताय ती, पण थोड्या वेळामध्ये क्लिअर होईल. पावसामुळे फ्लॉ फॉग येतो थोडा कॅमेऱ्यावरती, तो गरम झाला आपोआप क्लिअर होईल. एक तर भेटला आहे. तर ही असते गावी असे खेकडे काढले जातात की म्हणजे असे बिलं असतात खेकड्याची, त्याच्यामध्ये ना शेण टाकला जातो. त्यांनी काय होतं की खेकडा आतमध्ये गुदमरतो, मग तो थोडा वर येतो, मग आपण पकडतो. हे जेव्हा नुस नुकताच पाणी प म्हणजे पाऊस पडतो ना तेव्हाची प्रोसिजर आहे, तेव्हा असे खेकडे प खेकडे पकडले जातात. नाहीतर मग नंतर गडदे लावतो आपण डायरेक्ट. पण आता एका बिलामधनं भेटलं, आता दुसरी बिलं बघूया आपण.
नाही वाटतं ना.
आता ही बाकी बाकीची पोरं तिकडे गेलेली.
चाललेलं मस्त आलेलं लावतात.
त्या बिला.
आता आपण शोधत होतो ना तिकडे तर आपल्याला भेटले नाही, पण सोहम दुसऱ्या जागी आलेला, तिकडे भेटले. तर मी आता तिकडे जातोय, त्याला तीन चार भेटले तिकडे, बघूया आता किती आहेत ते. आता अजून तिकडे जातात हे लोक, मी पण जातोय. भेटला का रे सोम्या? तर सर्व बिलं बघायला लागतात आपल्याला, सर्व बिलांमध्ये खेकडे लपलेले असतात. हां सोहमला भेटला, आपण तिथून धावत आलो यासाठी.
मोठा आहे.
हा बघा
आ कडक.
सोमल्या भेटलेला आहे खेकडा. हा बस काहीतरी मेहनत कामाला आली आमची.
कुठे कुठे बघ.
बाकी कुठे दाखव, बाहेर काढ ना, बाहेर काढ.
हो, गॉगल पकड.
आहे काय कोण आहे?
हे बघा, हे बघा, हे एवढे भेटले खेकडे आता आपल्याला.
पकड.
हे खाय खायचे आहेत ना?
तो नाही टाकणार हा, तो नाही टाकणार.
हो. हा रावास
ए बाबा सावकाश मुस्कांडशील.
खूप खेकडे तिकडे. आजचा सोय झालेली आहे. अक्षय खुश झालेला आमचा अक्षय. आमचा निमेशला पण भेटलाय खेकडा, पहिल्यांदा पकडला आयुष्यात खेकडा. बघू दे. हा रावास. जसे तुम्ही आता मी तुम्हाला टेक्निक सांगितले ना, त्या टेक्निकमध्ये आम्ही खेकडे पकडतो. निमेश काय कसा वाटला खेकडा पकडून?
भारी.
भारी एकदम.
होय होय शेट.
गरीबाला बघ, गरीबाला खेकडा दे. रात्रीची सोय करतो अक्षय. कडक. चला
हा मग दाखवतो.
आमच्या सोम, निमेश, सौरभ, पुष्पा सर्वांना धन्यवाद. बबल्या, पारस, तुमच्यामुळे आम्हाला खेकडे पकडायला भेटले.
मला संध्याकाळी आम्हाला खायला भेटेल.
तुम्ही सर्वांचा धन्यवाद. आणि आमच्या अक्षयला खेकडे खा- खायला भेटतील.
Thank you Rana Seth.
<laughs> Rana सेठचा धन्यवाद. काय काय न केल्याबद्दल फेविकॉल <laughs> याच्यावर तुम्ही कुछ नाही किया. तर हे भेटले तर आपल्याला खूप सारे चा सहा सात खेकडे भेटले बघता बघता. तर हे कॅप्चर करायला अर्धे भेटले नाही, कारण की आम्ही दुसऱ्या साईडला होतो आणि लोक ह्या साईडला आले. आपण ना ह्या डोंगराच्या तिकडे होतो, तिथून मग इकडे आलो, कारण की खूप जागे असे बिलं असतात ना, तिकडे शोधावे लागतात खेकडे. तर ह्यांना भेटले लकीली. खेकडे पकडून झाले. आता आम्ही आलोय बंधाऱ्यावरती पोहायला. हा आपला फेमस बंधारा, पिसाईचा बंधारा. इथे पोहूया आता आपण. तर आता जसे तुम्ही बघितलात, आम्ही खेकडे पकडून त्यानंतर मग पोहून आलोय परत वाडीमध्ये. तर हे होता आजचा ब्लॉग. म्हणजे ह्याच्यामध्ये गावी जेव्हा पाऊस पडतो तेव्हा खेकडे कसे पकडतात, म्हणजे गावची पद्धत काय असते ते ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटली. आता हा ब्लॉग मी इकडेच थांबवतो आहे. आता दुपार होऊन गेले, भूक वगैरे मजबूत लागले, जाऊन घरी जेवूया आता मस्त. ह्याच्या अजून पुढे काय ब्लॉग्स असतील ते तुम्हाला बघायला भेटतील, नाहीतर मग सीधा मुंबईला रवाना होणार. अजून एक दोन कामं होती ती झाली, ते ब्लॉग काढायला भेटलं नाही कारण की पाऊस होता खूप. तर अशा ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब ठेवून करून ठेवा. तोपर्यंत चला, बाय बाय.